तुम्ही बर्डी पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, काय मुख्य कारण आहे त्यामागे?
मी अमोल ठाकरे, नागपूर महानगर विश्व हिंदू परिषद मंत्री आणि माझ्यासोबत अ, बजरंग दलाचे रिषभजी अरखेल, कमलजी हरियाणी, बिट्टूजी सावडिया आणि आमची पूर्ण बजरंग दला नागपूर महानगराची टीम आज अ, सीताबर्डी पोलीस स्टेशनचे जे पी आय माननीय हिवरे साहेब यांना एक निवेदन आणि आम्ही एक रिपोर्ट द्यायला आलेलो आहे. <clears throat> जितेंद्र आव्हाडांनी काल <clears throat> जे वक्तव्य केलं आहे, महाराष्ट्रातला जो नेता आहे त्यांनी देव भगवान रामाबद्दल जे बोललेलं आहे, आपत्तीजनक जे बोललेलं आहे आणि त्याच्यात त्यांनी वेद आणि पुराणाचं उदाहरण दिलं आहे की वेद पुराण में ऐसा होता था. तर आम्ही म्हणू इच्छितो का त्या वेद पुराणाच्या वेळेस का त्याचा बाप रामांसोबत होता का? त्याला कसं का माहीत का राम मांसाहारी होते की शाकाहारी होते? आणि रामाबद्दल बोलण्यासाठी तुझी एवढी लायकी आहे का? तू एवढ्या लायकीचा झाला कसा का तू रामाबद्दल असा अपशब्द बोलू शकतो? तू जर एका बापाचा असेल तर तू मोहम्मद पैगंबरबद्दल बोलून दाखव, तू ईसा मसिहाबद्दल बोलून दाखव, तुला लक्षात येईल का तू कोणत्या बापाचा आहे. एवढी जर तुला ताकद असेल तर तू एकदा तरी मोहम्मद पैगंबरांबद्दल बोलून दाखव, तुला हे मुसलमान दाखवतील तुझी अवकात काय. आम्ही हिंदू सहिष्णू आहे म्हणून आम्ही सहन करतोय, पण याच्यानंतर भगवान रामाबद्दल आम्ही सहन करणार नाही. त्यांनी जर आजच्या आज माफी मागितली नाही तर महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या या पवित्र भूमीवर त्याला भटकू देणार नाही, घुमू देणार नाही. आणि बजरंग दल आपल्या पद्धतीनं त्याला त्याला घरून ओढून त्याला त्याची जर आम्ही न्यायपालिकेवर पूर्ण विश्वास आहे, न्यायपालिका आम्हाला विश्वास आहे की न्यायपालिका त्याच्यावर कारवाई करेल, पण न्यायपालिका जर कुठे मागे पुढे पडली तर बजरंग दल त्याला घरून ओढून त्याला दाखवेल बजरंग दलाची ताकद काय. जय श्रीराम.
जय श्रीराम.